महाराष्ट्र लोकांचे मत लोकांचा विश्वास आमची बातमी माझं नाव विनायक चोथे माजी आमदार चोथे साहेबांच्या नेतृत्वात आम्ही आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मध्ये आदितदाच्या हस्ते प्रवेश केला केलाय माझ्यासह असंख्य अंबाड घनसंगी तालुक्यातल्या कार्यकर्त्यांनी शिवसैनिकांनी पदाधिकाऱ्यांनी सुद्धा आज या ठिकाणी दादांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये आज प्रवेश केलेला आहे आजच्या परिस्थितीमध्ये राजकारणासह समाजकारण करत असताना सुद्धा सत्ता असणं ही आता गरजेची झालेली आहे हे आपण सर्व जाणतो सत्तेच्या माध्यमातन विविध योजना असतील त्या लोकांपर्यंत पोहोचवणं गरजेचं झालंय मग ती लाडकी बहिणी योजना असेल घरकुलाच्या योजना असतील आणि अशा असंख्य योजना काल सुद्धा शासनाने एक योजना जाहीर केली पन्नास टक्के ताडपत्र्यावर अनुदान देणार नव्वद टक्के तारकुंपणा लावणे या सर्व अनुदानांचा फायदा जर आमच्या सोबत वर्षानुवर्ष काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना त्यांच्या सहकाऱ्यांना गावागावात मिळाला पाहिजे आणि तो खंबीरपणे देण्याचं काम आम्हाला निश्चितपणे खात्री की अजित दादा आमच्या पाठी मग त्यासाठी खंबीरपणे उभा राहतील लोकांच्या दादांशी चर्चा निश्चितपणे त्या ठिकाणी झालेली आहे ती बंद दाडा त्याबद्दल मला वाटतं माझे आमदार चौथे साहेब सांगू शकतील पण ज्यावेळेस साहेबांनी आम्हाला आदेश दिला त्यावेळेस साहेबांच्या आदेशावर हुकुम आम्ही दादांसोबत येण्यासाठी त्या ठिकाणी तयार झालेलो आहोत आणि आम्ही आज प्रवेश केले प्रॉमिस केलं नाही असं कुठलाही प्रॉमिस वगैरे साहेबांनी घेतलेला नाहीये आम्ही साहेबांच्या म्हणण्यानुसार तरी आम्ही हाडाचे काम करणारे संघटनेचे कार्यकर्ते आहोत आम्ही आधी दादांची संघटना त्या ठिकाणी मजबूत करू संघटनेसाठी पूर्ण वेळ उतरून काम करू जो योग्य न्याय असेल तो दादा आम्हाला देतील आम्ही तशा पद्धतीचा कुठलाही शब्द वगैरे हो त्यांच्याकडनं घेतलेला नाही आमच्यासोबत आज हजार कार्यकर्त्यांनी दोन्ही तालुक्यातले के प्रवेश केलेला आहे आपण गर्दी त्या ठिकाणी बघू शकता होती कार्यक्रम आता संपलेला आहे पण बऱ्यापैकी खूप असंख्य कार्यकर्ते आमच्यासोबत आलेले जे गेल्या चाळीस वर्षापासून माझे आमदार तुते साहेबांसोबत संघटनेत काम करत होतो प्रतिस्पर्धी देणार हा निर्णय आता दादांनी या ठिकाणी जाहीर केला तुम्ही भाषणात असेल की दादा आमच्यावर अन्याय होऊन देणार नाही त्याच्यामुळे तो विषय आपण दादांच्या कोर्टात तेव्हा दा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या तेव्हा आम्ही निश्चितपणे आमच्या सोबत आलेल्या प्रत्येक कार्यकर्त्याला न्याय देण्याची भूमिका आणि मागणी पक्षाकडे करू आणि पक्ष जो आदेश देईल दादा जो निर्णय घेतील त्यानुसार काम करू